बघा, हे धंदे दिसले का तुम्हाला? काय खाल्लं तू? काय खाल्लं?
आईस्क्रीम.
आईस्क्रीम म्हण.
कोणासाठी आणलं ते?
गाईसाठी म्हणा.
कोणासाठी बाळा?
गाईसाठी म्हण. हम्म.
हंबासाठी आणलं का? हंबासाठी आणलं. बाप रे, चिकल टाका, चिक्या खाईन का?
तर आंबा खातो का
ह्या इकडे बसलेले आहेत, आमच्या आजीबाई इकडे आहेत. आणि तुम्ही विचारता कालचा ड्रेस कसं काय कोमल घातला, कारण की कालचा आणि आजचा व्हिडिओ एकाच दिवशी शूट झालेला आहे. आपली मम्मी आली काय? ते बघा आली. कुठे गेलती का आई?
दळण आणणार ना.
दळण आणायला गेलती. कोमल, तू किती वेळा दळण आणलं आईशी?
एकदा बी नाही.
नाही जाऊ देत नाही आई.
हा.
आई जाऊ देत नाही मित्रांनो, तीच जाती
गरम येते.
आहे की नाही?
गरम
<laughs>
काय?
ठीक आहे. तर ही पोरगी तुम्हाला दे दे म्हणत असेल तर काय दे म्हणती ती तुम्हाला सांगाल आता. Pari इकडे एक मिनिट, काय द्यायचं तुला? तुला काय द्यायचं सांग मला, काय द्यायचं?
मी देऊ का? मी देऊ का?
नाही नाही थांब, ती तिने सांगितलं तुला काय?
आणि सांग सांग पप्पा, पप्पा मला माहिती काय ते. खिचडी.
खिचडी नाही, ती विचार ना काय मागायचं तिथं.
हा.
काय पिल्या?
का?
हा,
काय काय काय?
हा. ती
कुपी आणली पप्पानं. मी खायली, मी खायली पाय.
कुप्पी खात, कुप्पी खाती का ती मागायला? कुल्फी खाती का तू?
काय देऊ बा, काय देऊ? <laughs> पशु कशी म्हणतो आपला गुड्डू.
हा, तर असा काही विषय.
पप्पा,
आमचा चिक्या भूक लागला होता, आमचे पाहुणे आलते तर, पण आता गेले.
ओ पप्पा, जसं कानातलं दाबा लय वाकड झालं.
हा हा का, इकडे बाळा पाहू दे एकदा, इकडे चल.
मग देता का तुम्ही आम्हाला कुल्फी?
हो हो, कुल्फी देतो, इकडे चल.
बाई
मला पाहू दे फक्त कानातलं.
आम्ही मांडू
हे बघा, हे थोडं दाबावं लागतंय बघा.
असलं बाई, असलं बसते तिला
अरे वा Pari.
असा फरक करून काय सवय लागली.
हा मग आता ती पोरगी आहे ना,
मांडीवर घेऊ
मैसारखी दिसते
नाही का?
का?
मैसारखी मग
नको नको, राहू दे, नंतर करतो मी, झोपल्यावर करतो तुला. आण ग जा. तर आज मी कोमलसाठी, आईसाठी, परीसाठी आणि आजीसाठी कुल्फी आणलेली आहे. आजी तुम्ही खाता कुल्फी? तुम्हाला आवडते का?
आवडते बाबा खाऊ.
आवडते का आई? तू खाते ना? हा, मग आता आईनं आता कुल्फी खाल्ली की मस्त एक व्हिडिओ बनवून देते मला.
हो गारानं.
<laughs> नाही का?
एका कुल्फी व्हिडिओ बनवून घेतो बाळा माझ्याकडून.
हा मग तेच आपलं जीवन आहे आई, दुसरं काय नाही का? एका कुल्फीवर जीवन.
हा.
काय सांगणार तुम्हाला, आहे की नाही का कोमल?
आता भारी सांगा काय करायचं सांगा.
मस्त उडदाच्या भाकरी डोसा.
कोमल तुला तरी कुल्फी भेटती, कोमलला तर काहीच भेटत नाही.
हम्म?
काय
आईला तरी कुल्फी भेटते म्हणलं एका व्हिडिओची, तुला तर अं, काहीच भेटत नाही.
खात नाही.
मला देशील Pari एक? एक देशील ना मला? हा, आणि एक कोणाला? माईला बी देते का? बर, तर चला आम्ही दोन मिनिटात कुल्फी खातो आणि मग तुम्हाला भेटतो. काय चिकाला नाही, चिकाल नाही, चिकाने खात थंड, चिकाल सर्दी होती.
ती काय नाही रे बाबा. हो रे बाबा.
आणि परीला थोडीच दे बरं कोमल.
तुम्ही तुम्ही दोघी जणी एक खा.
काऊन?
अ, तसं नाही धरू, तसं नाही धरू, तसं नाही धरू.
हम्म?
हा.
हे बघ, आजी खाते कुल्फी.
गाठ.
गरम असते आजी कुल्फी, तुम्हाला गार थंड व्हायली.
तिला खाता नाही येत, तिला खाता नाही येत.
देख बाई,
अरे अरे,
नको.
तर चला आम्ही कुल्फी खातो आणि मग तुम्हाला भेटतो.
आईला खाऊ दे, मम्मीला खाऊ दे.
हे बघा, हे धंदे दिसले का तुम्हाला? काय खाल्लं तू? काय खाल्लं?
आईस्क्रीम.
आईस्क्रीम म्हण.
कुल्फी खाल्ली.
हम्म.
हा इकडे चला, हात धुवून जा आता. हात धुवा, ड्रेस धुवा जा. तुम्ही खाल्ली का आजी?
हम्म.
संपली का?
नाही बाबा.
नाही नाही बाळा, तिने खाऊ. इकडे इकडे चल,
हा. हा.
इकडे. का काय तुझी तू खाल्ली ना? इकडे तू. त्या मम्मीने पकडून आणलं. काय केलं कोमल तिने?
ते वा वॉशिंग मशीनचं बाय अशी हालत आहे सगळीकडे पाणी.
का ग थांब, का ग तू एवढी आगाव कस काय झाली?
हम्म.
हा तू आगाव कस काय झाली एवढी?
नाही नाही व नाही.
हा हा
मग पाहिजे ना तुला.
का आगावपणा करती बरी तू? हा सांग मला. बाहेर गेली तर त्याच्या चिक्याची शेपटी धरून येते.
पड.
चिक्याला कोण परेशान करते तू?
वरती पाय, वरती पाय, ठसका लावा हो, वरती कोणा चिव आली, चिव आली.
हा चिक्याला हात लावून येते, ते माठावरचं ताट ढकलून देती, ते वॉशिंग मशीन पाईप उचलती.
हम्म.
कोण शिकवत तुला एवढे आगाव धंदे?
म्हणूनच करते ती, कोण शिकवते? पाणी एक घोट पिला का ठसकाच लागतो आम्हाला.
हे पप आणि पप्पा बोलायला ती येड्यावानी बोलायला लागली का? समजतं का तुला पप्पा काय बोलतात तर? काय कुठे जाऊ?
दुकानात जा म्हणे, दुकानात जा, दुकानात.
कशाला काढ, कशाला काढ? हा थांब तू, कशाला काढ? हा कशाला काढ? ही काय करते माहिती का? आईच्या मम्मीला सोडतच नाही. आपल्याला मित्रांनो काय करायचं माहिती का, हिला थोडं आता वेगळं वेगळं ठेवायचं. वेगळं ठेवायचं म्हणजे घरामध्येच थोडं मम्मीला सोडून राहिली पाहिजे असं. कारण की आज चार पाच दिवसापासून काय करायला लागली, नुसतं मम्मी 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 करते.
तू पप्पा सारखं धर मोबाईल. पप्पा पप्पा कसे करू राहिले, पप्पा कसे करू राहिले, कसा व्हिडिओ करू राहिले पप्पा.
हा धर मास्तर का धर, काढ बरं व्हिडिओ काढ बरं Pari माझा, काढ व्हिडिओ.
हं, द्या द्या ना म्हणा, द्या ना. हम्म.
नाही का? बर Pari तू शंभो केला? Pari शंभो केला?
हा देते देते देते.
हे असंच आहे बघा, हे थोडं थोडं परेशान परेशानी करते बिचारी. गाणी लावायची, गाणी लावायची का?
काय देऊ, काय देऊ?
गाणी लावायची का? गाणी लावायची गाणी? हा, लाव गाणी पटकन लाव जरा. कोणतं लावायचं आहे? चिव चिव चिमणी. हा हे बघ, चिव चिव चिमणी दार उघड कोण आलं?
Pari आली.
ती म्हणते बरं मित्रांनो, Pari आली असं म्हणते ती.
<laughs> रात्र म्हणते, रात्र म्हणते ती, बरोबर म्हणते टायमावर.
आहे ना बाळा? हम्म.
तिचे बाबा तिला ते गाईला टाकायचं म्हणतात. इकडे चिक आहे बघा, चिकू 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 चिकू. त्याला तो वेगळा पट्टा आणायचा आहे थोडा, पण तो भेटत नाही, म्हणजे भेटत म्हणजे मला वेळ भेटत नाहीये. हां, चिकू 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 चिकू.
कोण थोडा
अरे कोणासाठी आणलं ते?
गाईसाठी म्हणा, गाईसाठी म्हण.
कोणासाठी बाळा?
हम्म.
हंबासाठी आणलं का? हंबासाठी आणलं? बाप रे. चिकल टाका, चिक्या खाईन का?
तर आंबा खातो ना ठिकाणी
चिकल विचार खाईन का म्हणा. खातो म्हण, खातो म्हण.
पागल कुत्रा आहे ते.
हे असं आहे चिक्या काही. चाललं काय आवर नाही काम पटकन.
काय आवरू?
संडे आज, तुम्हाला काही काम आहे की नाही आज?
ते तुम्हाला आज डबे नाही वाटत, तुमचा डबा नाही वाटत.
नाही, आज डबा नाही. आजीबाई कुठे गेली?
आंघोळ आंघोळीला.
आमच्या आजीबाई आज जाणार होती बघा. हे अशी परेशान करते जरा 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 परी.
बाई तिकडे.
काय झालं तुला? तुला झालं काय? लाव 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 दे गाणं लावून तिला.
का आलं?
नुसतं मनासारखं करू दे, म्हणजे नुसतं मनासारखं करू दे तिच्या. ते गाणं लाव, गाणं लावून दे, गाणं लावून दे.
काय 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 काय
गाणं लावायचे का परी? गाणं लावायचे का?
नको लावू म्हणते. काय करू काय करू
<laughs> युट्यूबला गाणे लावून दे म्हणते ती.
काय आलं काय
गाणं लावायचे का?
देते देते देते.
ए परी इकडे बघ, गाणं लावायचे तुला? गाणे ऐकायचे का? इकडे बघ, इकडे बघ, मला सांग गाणे ऐकायचे कोणतं? मस्त टपा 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 असं गळते पाहिजे. लाव ग, चिवताई लाव, चिवताई. हा बस.
हा धर.
चिमणीताई पाहिजे का तू? हा हा, तुला चिवताईची गाणी पाहिजे बाबा. काय पाहिजे? काय ग?
आंबा आंबा.
हंबा का?
हम्म.
हत्ती पाहिजे का हत्ती? त्या तुझा कॉल चालू आहे, आवाज येणार नाही गाण्याचा. ठेव म्हणा तुला.
गाणे लावून दिले तिला.
हे असं परेशान करते दिवसभर ती, थोडाफार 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 तिला जसं कळतं तसं अजून परेशान करायला लागली ती आता.
व्हिडिओ चालू व्हिडिओ.